बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील खेरडा खुर्द येथील सौ शालू धम्मपाल दामोदर ही महिला 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी शेतात जात होती. त्यावेळी एका अनोळखी आरोपीने शेतात जात असणाऱ्या या महिलेला रस्त्यात अडवून तिला मारहाण करत तिच्या गळ्यातील 3 ग्रॅम सोन्याची घटनास्थळावरून पळ काढला होता. याबाबत जळगाव पोलीस स्टेशनला अज्ञात आरोपी विरोधात भारतीय न्याय संहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील चोरीच्या घटनांची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात व बीबी महामुनी यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक अशोक लांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rupesh Shakkarge, police head constable Deepak Lekurwade, Ganesh Patil, Chand Shaikh आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत चोरीच्या गुन्ह्यांचा सखोल तपास करून गुन्ह्यांची उकल व आरोपीचा शोध घेण्याबाबत बुलढाणा विशेष स्वतंत्र स्थानिक गुन्हे शाखा पथकाची निर्मिती करण्यात आली आहे. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी त्यांच्या विशेष स्वतंत्र पथकाला जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील या चोरीच्या प्रकरणातील मुद्देमालासह आरोपीला पकडण्यात यश प्राप्त झाले आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव काझी मजहरुद्दीन झुबेरुद्दीन, वयवर्ष 36, या जळगाव जामोद शहरातील राणी पार्क येथून याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातील एकूण 1,13,000 रुपयांचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत आरोपीने जळगाव जामोदसह संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील एका जबरी चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्या दिशेने पोलीस तपास सुरू करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव जामोद.